नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत करी रोडमध्ये आणि आपल्याबरोबर आहेत विजय पाटील सर. त्यांनी हे नवीन ऑफिस ओपन केलेलं आहे, जे शिक्षकांचे जे काही प्रश्न असतात, शिक्षकेतर कर्मचारी, परत सेवानिवृत्त शिक्षक, तर त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते मंत्रालयापर्यंत कसे पोहोचतील आणि त्यांच्या अडचणी ज्या आहेत त्या कशा सॉल्व्ह होतील, त्यासाठी ह्यांनी हे कार्यालयाची नवीन आज उद्घाटन केलेलं आहे. शिक्षकांसाठी काय धोरणं तुम्ही पुढे काय चालवली आहे आणि काय करणार आहात?
नमस्कार, मी विजय पाटील. आम्ही सगळे जे दिसतो तुमच्यासमोर सगळे हे आम्ही सेवानिवृत्त कर्मचारी आहोत. खरं तर मुंबई खाजगी प्राथमिक अनुदानित शाळांचा इतिहास जर आपण तपासून पाहिला तर गेल्या 50-60 वर्षापासून शाळा सुरू आहेत आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची खरी सुरुवात ही 30 वर्षापूर्वी झालेली आहे, 25-30 वर्षापूर्वी झालेली आहे. म्हणजे 25 वर्षापासून सेवानिवृत्त कर्मचारी सेवानिवृत्त व्हायला लागले, परंतु या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एकत्रित करण्याचं काम आजपर्यंत कोणी केलेलं नाही आहे. हे विशेष. विद्यमान कर्मचाऱ्यांच्या अनेक संघटना आहेत, त्यांच्यासाठी काम करणारे भरपूर कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, परंतु सेवानिवृत्त झाल्यानंतर अशा कर्मचाऱ्यांसाठी काम करणारी कुठली संघटना नाही आहे. महानगरपालिकेमध्ये आहे, त्यांच्याकडून प्रेरणा घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि मग आम्ही सर्वांनी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र विचार केला की त्यांच्या धर्तीवर आपल्याला खाजगी प्राथमिक अनुदानित शाळातून सेवानिवृत्त झालेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना एकत्रित करता येईल का, असा विचार आला आणि आम्ही कामाला सुरुवात केली.
अच्छा.
गेल्या 4-5 महिन्यामध्ये पाठपुरावा करून आम्ही शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पेन्शनर्स असोसिएशन नावाची आमची ही असोसिएशन स्थापन केली, तिची अधिकृत नोंदणी केली आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, आम्ही गेल्या 2 महिन्यामध्ये 1400 लोकांना आम्ही एकत्र करू शकलो आणि आता जवळजवळ 650 अधिकृत सभासद आमच्या या असोसिएशनचे जोडले गेलेले आहेत.
संघटना. अरे वा.
आणि मग गेल्या 5-6 महिन्यापासून आम्ही रस्त्यावर उभे राहून काम करतोय. आम्हाला कार्यालय नाही आहे, इथे बस तिथे बस, इकडे उभे राहा तिकडे उभे राहा, झाडाखाली उभे राहा, बाकड्यावर बसा आणि कुठे कुठे. तर आम्ही ठरवलं की आपल्याला काहीतरी करावं लागेल आणि म्हणून आम्ही सर्वांच्या पाठपुराव्या सगळ्यांच्या प्रयत्नातून हे इथे एक आम्ही रेंटवर एक आम्ही हे कार्यालय घेतलेलं आहे. आता कसं आम्हाला सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी हक्काची जागा झाली, नंबर 1.
बरोबर.
त्याच्या मागचा उद्देश असा आहे, सेवानिवृत्त झाल्यानंतर ना हे कर्मचारी एकदा प्रवाहातून बाहेर पडले यांचा वाली कोणी नसतो, ना यांना शाळा विचारत, यांना डिपार्टमेंट विचारत, ना कुठली संघटना विचारत. त्यामुळे हे जे गंभीर प्रश्न निर्माण होतात आणि अशा वेळेला ते या वयामध्ये असतात की त्यांना ट्रेनचा प्रवास जमत नाही, त्यांना जिने चढता येत नाहीत, त्यांना कोणी साथ देत नाही आणि अशा लोकांना खरी युनियनची गरज, आधाराची गरज आहे.
बरोबर. आधाराची युनियन.
आणि असा विचार करून आम्ही माझ्या सगळ्या सहकार्यांनी आम्ही ही असोसिएशन स्थापन केलेली आहे आणि आम्हाला आनंद आहे की आम्हाला लोकांचा चांगला पाठिंबा मिळतोय.
निर्णय घेतला. अच्छा.
आणि यापुढे नक्कीच आम्ही मुंबई महानगरपालिकेशी जे काही आमचे प्रश्न प्रलंबित आहेत किंवा शासन दरबारी आहेत, नक्की आम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. आमचे आता खरं पाहिले तर सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे तो म्हणजे आहे, आता हे सगळे दिसतेच नाही, सगळे सेवानिवृत्त आहेत. आम्ही सर्वांनी 7व्या वेतन आयोगाचे
अरे वा, छान छान. सगळे यंग वाटतायत तरी सुद्धा.
असं वाटत नाही थकल्यासारखं.
हे सगळे सेवानिवृत्त कर्मचारी.
हा जो जोश आहे, तो एनर्जी आहे तशीच ॲज it is आहे.
विजय सरांची एनर्जी आहे.
खूप छान, खूप छान.
आमचा महत्वाचा मुद्दा असा आहे की आम्ही सगळ्यांनी सेवानिवृत्त झाल्यापूर्वी सातव्या वेतन आयोगाचे पगार घेतले, परंतु सेवानिवृत्तीनंतर आम्हाला जे पेन्शन मिळतं ना ते सहाव्या वेतन आयोगाचं आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला किमान 10 ते 12 हजार रुपये पेन्शनमध्ये कमी मिळत आहेत.
हां, हां. हां, हां. अच्छा. हं, हं. ओके.
हे सगळ्यांचं नुकसान होत आहे.
हं, हं.
आणि याचबरोबर आमची ग्रॅच्युटी पण सहाव्या वेतन आयोगानुसार, पेन्शन सहाव्या वेतन आयोगानुसार, कम्युटेशन सहाव्या वेतन आयोगानुसार, म्हणजे आमची लाखो रुपयाचं नुकसान दर महिन्याला होत आहे.
बरं.
आणि याही उपर जाऊन आपण पुढे विचार केला तर 1/1/2016 पासून आज 2025 उजाडलं, 26 उजाडलेला आहे, जवळजवळ 10 वर्षाचं आमचं ॲरियर्स बाकी आहे की 10-10, 12-12, 15-15 लाख रुपये ह्या लोकांचे सगळे बाकी आहेत.
बरोबर. हं, हं, हं. ओके. हं, हं.
यासाठी आम्हाला असोसिएशन गरज होती आणि आता आम्ही सगळे हे सेवानिवृत्त कर्मचारी आम्ही ताकदीने उतरून आमचे नक्की प्रश्न सोडवू आणि आम्हाला न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत.
बरोबर.
सगळे उत्साही आहेत आणि सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि तुमची आम्हाला साथ मिळू द्या नक्कीच.
खूप छान. हं, हं. हो, तुमचा हा जो
एकजुटीचा,
तुमचा हा जो
एकजुटीचा.
माझ्या सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक सांगू इच्छितो या असोसिएशनच्या माध्यमातून, नवीन वर्ष सुरू झालं, नव्या संकल्पना, नवा उद्देश, आमचा आपल्या या कार्यकारिणीचा नवा संकल्प आहे की या वर्षा पुढच्या 2-4 महिन्यामध्ये तर त्या निवडणुकीचं वारं आहे, निवडणूक झाल्यानंतर आमचा जो प्रलंबित प्रश्न आहे सातव्या वेतन आयोगाचा, पेन्शनचा, बाकी सगळ्या गोष्टींचा, तो आपण आमचा संकल्प सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
ह्या प्रश्न पुढच्या 4 महिन्यामध्ये आपण नक्की तुम्हाला आम्ही सोडून देणार. या तमाम मुंबईतल्या सेवानिवृत्त झालेल्या परंतु आमच्या असोसिएशनशी न जोडलेल्या, आमच्यापासून दूर राहिलेल्या या सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला आता असोसिएशनमध्ये यावं लागेल, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, हे लक्षात घ्या.
हं, हं, हं. ओके. हं. बरोबर.
आणि हा संकल्प जो आमचा आहे सातव्या वेतन आयोगाचा, पेन्शन, बाकी सगळे फायदे हे सगळे आम्ही तुम्हाला नक्की मिळवून देणार.
हं. हं, हं.
त्यास आम्ही आपली असोसिएशन कटिबद्ध आहे. आणि जाणीवपूर्वक आपण इथे 2 मिनिटावरती शिक्षणाधिकारी कार्यालय आहे, जाणीवपूर्वक आपण या ठिकाणी घेतलेला आहे, कारण प्रवास त्याचा त्रास होऊ नये लोकांना, स्टेशन जवळ आहे, कार्यालय जवळ आहे, सहज ही कामं करता यावी लोकांना आमच्या.
हं, हं. हं, हं.
नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या प्रथम हार्दिक शुभेच्छा.
हं.
या ठिकाणी पाटील सर सारखे आपले कर्तृत्ववान असे असे शिक्षक आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांनी ही संघटना स्थापन केली. अजूनपर्यंत कोणी अशा प्रकारची निवृत्त लोकांची संघटना स्थापन केली नव्हती. आणि या महाराष्ट्रामध्ये आत्ता जी इलेक्शन होत आहे त्या ठिकाणी मराठी मुद्दा घेऊन इलेक्शन करतायत आणि महाराष्ट्रामध्ये या खाजगी शाळांमध्ये जवळजवळ 90% मराठी शाळा आहेत. मराठी शाळांचा प्रश्न असा प्रलंबित होता की अजूनपर्यंत आम्हाला कायमस्वरूपी असं कोणतंही आश्वासन किंवा कायमस्वरूपी कोणतंही काम करून दिलं नाही आहे. त्याच्यासाठी पाटील सरांनी आणि आमच्या सहकार्याने सगळ्यांनी संघटना स्थापन केलेली आहे. आमच्याकडे सगळं निवृत्त लोक आहेत आणि जे निवृत्त म्हणजे असे आहेत की त्यांचे 70 ते 80 वर्षाचे लोक आहेत, त्यांना हे शक्य नाही.
हं.
तरी पण पाटील सर, आम्ही, आमचे तडस मॅडम, लोळेकर मॅडम, अशा प्रकारे सर्व मॅडमने आम्हाला सहकार्य करून आमच्यामध्ये महिलांचा सहभाग जास्त आहे, तरी सरकारने याचा विचार करायचा आहे. आणि याच्यापूर्वी मी सांगतो की सर्वांना आवाहन करतो आहे की सर्वांनी या संघटनेमध्ये सामील व्हा. तुम्हाला वाटत असेल की याच्यापूर्वी तुम्ही पाहिलं असेल की आपल्या अनेक महिन्यांचा एरियस या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, अधिकारी सगळे मराठी आहेत, परंतु त्या लोकांनी आमचा एरियस बुडवलेला आहे. आणि यापुढे सुद्धा आपला DA आपल्याला मिळू शकत नाही. पाटील सर आहेत, राणे मॅडम आहेत, ते सर्व लोक या ठिकाणी सतत मेहनत करत असतात आणि त्यांच्यामुळे आपल्याला हा एरियस मिळतो आहे आणि आम्हाला सातवा वेतन आयोग मिळालंच पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही आणि विद्यमान लोकांना जो पगार आता आहे त्या मानाने आमची पेन्शन आहे खूप कमी आहे, तरी सरकारने याचा विचार करा.
बरोबर आहेत बाळासाहेब भोसले, त्यांनाही आपण विचारूयात की तुम्ही हा जो प्रवास जो तुम्ही अनुभवला तर त्याबद्दल तुम्ही दोन शब्द तुम्ही काय सांगाल?
नमस्कार सगळ्यांना. ज्या वेळेला आमची असोसिएशन स्थापन करायची होती त्या अगोदर ज्या दोन कार्यरत संघटना होत्या त्या संघटनेत फक्त कार्यरत कर्मचाऱ्यांच्यासाठी होत्या. आम्ही असोसिएशन का स्थापन केली त्याच्या मागचं महत्त्वाचं आमचं कारण हे होतं की आमच्या सेवानिवृत्त लोकांच्यासाठी वाली कुणीही नव्हता. आणि ज्या दोन संघटनेकडे आम्ही जात होतो त्यांनी आम्हाला सांगितलं की फक्त आमच्याकडे विद्यमान कर्मचारीच सभासद होऊ शकतात, मग आमचं काय? मग Patil sir, Rane madam, Dadas madam, Rawale sir,
हं, हं.
ह्या सगळ्या आमच्या असोसिएशन 15 लोकांची आम्ही असोसिएशन स्थापन केली आणि त्यानंतर आम्ही संघटना स्थापन केली आमची पेन्शनर्स असोसिएशन. म्हणजे आमच्या पेन्शनर्स असोसिएशनमार्फत आमच्या ज्या काही अडचणी आहेत, आमचे जे काही प्रश्न आहेत ते आम्हाला सोडवता येण्यासाठी एकदम सोपा उपाय केलेला आहे. आणि आज आमच्या असोसिएशनकडे 1300 सभासद झालेले आहेत.
अरे वाह!
त्यापैकी 650 लोकांनी अधिकृतपणे सभासद स्वीकारलेले आहे आणि जे राहिलेले आहेत त्यांना मी आव्हान करतो की प्रवाहाबरोबर चला.
हं, हं.
प्रवाहाच्या बाहेर गेलं, जसा मासा पाण्यातून बाहेर निघाला की तो तडफडून मरतो, तसं जर तुम्ही प्रवाहात आला तर प्रवाहाबरोबर तुमचा सगळा जे काय आहे, सगळ्यांना जे काय आमचं आहे, जे महानगरपालिकेकडे आहे, ज्या काय आमच्या अडचणी आहेत, जे काय आमचे आहे ते आम्ही पूर्णपणाने एका जुटीने, एका ताकदीने आम्ही हे करणार.
बरोबर. हं, हं. सगळ्यांना न्याय मिळेल. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. तो ये हमारे कताउर रहमान सर हमारे साथ है और ये कार्यालय के सदस्य भी है, तो उनको भी पूछेंगे आप क्या बता सकते हैं, ये सर ने आपके लिए इतना अच्छा मतलब ये ओपन किया है ऑफिस, तो उसके बारे में आप क्या बोल सकते हैं?
मैं तो इतना ही कहूँगा, उजाले अपने यादों के हमारे साथ रहने दो, उजाले अपने यादों के हमारे साथ रहने दो, न जाने किस गली में ज़िंदगी की शाम हो जाए। मैं जो है वो जब सर्विस पे था 30 साल पहले भी, पाटिल सर ने मुझे उस वक्त में भी वार्ड अध्यक्ष बनाया था, NST from Mulund to Ghatkopar.
हम्म,
और आज जो है हमारी 6 महीने से ऐसी परिस्थिति थी, कि हम लोग जो है वो कोतवाल मैदान में बैठकर, कभी प्लेटफॉर्म पे, कभी इधर उधर बैठकर हम लोग मीटिंग करते थे, लेकिन आज ये एसोसिएशन जो है रजिस्ट्रेशन हुआ है, उसके लिए मैं तमाम जितने भी अपने पदाधिकारी है और पाटिल सर खुशी तौर पे और राणे मैडम, रावले सर और भोसले सर जितने भी हैं उन सबको बहुत बहुत बधाई देता हूँ कि उन्होंने हमको एक प्लेटफॉर्म ला कर दिया है और यहाँ पर बैठकर हमारे पास में 14-15 जो है वो पॉइंट्स है जिसके लिए हमको फाइट्स करना है। और उसके लिए जो पाटिल सर ने जो ये बीड़ा उठाया है इस काम के लिए, हम उनका जो है वो बहुत ही बहुत तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं कि हमको जो है कोई एक प्लेटफॉर्म पे लाकर किया है। 7 पे से जो है लोग सैलरी ले रहे थे और वो अभी वो 6 पे से वो अपना पेंशन ले रहे हैं। और यहाँ पर हमारे को जो ग्रेजुएटी जो है वो किसको क्या मिल रहा है हमको उसको नहीं मतलब है, हमको भी उनके बराबर का ग्रेजुएटी मिलना चाहिए। बहुत सी हमारे प्रॉब्लम्स है, उसके लिए मैं जो है पाटिल सर का भी thank you कर शुक्रिया बोलता हूँ। और तमाम जो है हमारे जो पदाधिकारी है उन तमाम का भी मैं जो है thank you बोलता हूँ, क्योंकि ये हमारे लिए एक बहुत बड़ा प्लेटफॉर्म आ गया है। Thank you very much. और नए साल की मैं हार्दिक शुभ हैप्पी न्यू ईयर बोलता हूँ, शुभकामनाएं देता
शुभकामना देतो.
सगळ्यांना आवाहन करा.
हूँ।
बरोबर, आपल्या बरोबर आहेत उमा सुर्वे मॅडम.
मैनाबाई,
तर त्या पण सेवानिवृत्त शिक्षिका आहेत. त्यांना पण त्यांचा पण जो अनुभव आहे त्यांना शेअर करायचा आहे, तर त्यांना विचारूयात आपण की तुम्ही काय सांगाल त्याबद्दल.
मला किती बरं वाटतं.
धन्यवाद सगळ्यांना पहिल्यांदा. आणि आज नवीन वर्ष सुरू होते आणि त्याचबरोबर आमचं कार्यालयही नव्याने सुरुवात होत आहे, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार आणि कार्यालयात सगळ्यांचं स्वागत. आज सेवानिवृत्तांसाठी आम्ही इथे एकत्र आलो. सेवानिवृत्त म्हणजे कोण?
हं.
सेवानिवृत्त म्हणजे कोण? तर जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते सेवानिवृत्त. आणि या क्षेत्रात 95% महिला आहेत. त्यांनी घरी जाऊन असा विचार केलेला असतो की मी आराम करेन, मी माझं आयुष्य आता माझ्या मनाप्रमाणे जगेन. हा जो विचार आहे तो बाजूलाच पडतो. आणि या अवस्थेत जेव्हा त्या 60च्या वर येत आहेत तर तिथे आपल्या सेवानिवृत्ती पेन्शनच्या प्रलंबित दाव्यासाठी इथे खेटे घालतायत. प्रशासनाला माझी विनंती आहे की ती तुम्ही ज्या सेवानिवृत्तांना खेटे घालायला लावताय त्यासाठी आम्ही ही असोसिएशन उभारली आहे. कारण आज कित्येक सेवानिवृत्तांचे दावे प्रलंबित आहेत आणि त्यांच्या घरी सेवानिवृत्त म्हटल्यावर आजारपण असतं. आज एकत्र कुटुंब पद्धती बाजूला झाली आणि आपला सेवानिवृत्त एकटा पडलेला आहे, मुलं बाहेर गेली आहेत, कुठे गेली आहेत, अन्य काही कारणासाठी कुठे गेलेली आहेत. अशा वेळी त्या सेवानिवृत्ताकडे फक्त पेन्शन हा मार्ग असतो आणि तेच पेन्शन तुम्ही प्रलंबित करत असता. त्याचबरोबर ते पेन्शन तुम्ही अगदी अल्प देता. या गोष्टीचा कुठेतरी विचार व्हावा या विचाराने आम्ही इथे उभे राहिलेलो आहोत. आणखीन एक की सेवानिवृत्तांनी ते अनेक वेळा फेटे घालावे लागतात. एक काम करण्यासाठी त्या प्रश्नाचं एक प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी एक वर्ष जातं. असं किती प्रश्न सेवानिवृत्तांचे असतात आणि प्रत्येक कामासाठी जर असं वर्ष लागलं तर त्या सेवानिवृत्तांनी किती फेऱ्या माराव्यात आणि काय करावं हे मी प्रशासनाला पहिलं विचारेन. आणि म्हणून प्रशासनाला पहिली विनंती आहे, सगळ्यांचं जाऊ दे, कोणी युनियन केल्या कोणी काय केलं, प्रशासनाला हा प्रश्न आहे की आमच्या सेवानिवृत्तांसाठी तुम्ही काय करणार. आम्ही नवीन सुरुवात केली आहे, तुमच्या बाजूने सुद्धा नवीन सुरुवात होऊ देत हीच विनंती आहे.